परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन चोवीस सप्टेंबर. अनुसंधानाचा अभ्यास. स्वामी स्वरूपानंद म्हणतात, असे सहज परिसोहम भावे करी सतत अभ्यास, हीच साधना जोवरी नतो झाला मोह निरास. सतत अभ्यास याचा अर्थ रोज नियमित ध्यान, प्रत्येक क्षणाला अनुसंधान. नियमित ध्यान करीत असताना कधी ध्यान उत्तम जमेल तर कधी ते तितकेसे जमलेले नाही असे वाटेल. ध्यानामध्ये विचारांचा प्रवाह सतत चालू राहिला असे लक्षात येईल, त्यामुळे असमाधान वाटेल. अशा वेळेस उठताना परत दोन चार सोहमचे श्वास घ्यावेत. एक मिनिटभर शांत स्वस्थ बसून तोच मी आहे या भावाने उठावे. असे चिंतन करावे की ध्यान चांगले लागणे वा न लागणे यावर आपली परमात्मस्थिती अवलंबून नाही. आपण मूळचेच परमात्म स्वरूप आहोत. ध्यान जसे होईल तसे होईल. ते करताना आपण प्रयत्नांची शिकस्त केली आहे आणि सद्गुरु कृपा तर आपल्यावर निश्चितपणे आहेच आहे. म्हणून ध्यानाची बैठक झाल्यावर मी परमात्म स्वरूप आहे अशा निश्चयाने उठावे. ध्यान उत्तम प्रकारे झाले असेल तर पुढे काही काळ मी परमात्म स्वरूप आहे अशा बोधाने राहता येते. सुरुवातीला ध्यानातून उठल्यावर काही काळ असे स्मरण राहील. पुढे जसजसे ध्यान सखोल होईल तसतसे व्यवहारकाळी तास दीड तास देखील आपण या बोधामध्ये रमून राहू. त्यानंतर मात्र हा बोध हळूहळू कमी होत जातो. म्हणून ध्यानानंतरच्या उर्वरित वेळात सतत अनुसंधान टिकून राहावे यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. सतत अनुसंधान राहावे यासाठी ज्ञानेश्वरी, दासबोध यांसारखे अद्वैत ग्रंथांचे अर्थ समजून घेऊन थोडे पण नियमित वाचन करावे. जेवणापूर्वी उदरभरण नोहे जाणीजे यज्ञकर्म असा भाव धरून ईश्वर कृपेने मी जेवत आहे असे समजावे.
घरामध्ये, ऑफिसमध्ये आपल्या वाट्याला आलेली कामे मनापासून मोठ्या आवडीने, प्रेमाने करावीत. काम कसे तरी उरकून टाकून साधना करायची आहे असे बरोबर नाही. आपले विहित कर्म ही भगवंतांची पूजा आहे असा भाव नित्य जपावा. त्याप्रमाणे आपले वर्तन असावे. काम करीत असताना मधूनच एक दोन मिनिटे अनुसंधान राखण्याचा प्रयत्न करावा. त्यावेळी एक दोन सोहमचे श्वास घ्यावेत किंवा शांतपणे मनातल्या मनात naam घ्यावे. काम व्यवस्थित पूर्ण झाले की मनोमन भगवंतांना, सद्गुरूंना अर्पण करावे. कर्म करण्यास आपण निमित्त मात्र आहोत हे अंतःकरणात पक्के धरावे. संध्याकाळी ऑफिसमधून घरी आल्यावर हातपाय धुवून ताजे तवाने होऊन देवापाशी बसावे. तिन्ही सांजेला देवासमोर दिवा लावून शांत चित्ताने रामरक्षा, मारुती स्तोत्र, करुणाष्टके अशी काही प्रार्थना म्हणावी. यामुळे घरातील वातावरण प्रसन्न होऊन जाते. रात्री झोपण्यापूर्वी पाच दहा मिनिटे तरी ध्यानाला बसावे अथवा नामस्मरण करीत झोपी जावे. सकाळी उठताना भगवंतांचे स्मरण करीत उठावे. अशा सर्व बाजूंनी अनुसंधान राखण्याचा प्रयत्न करावा. हे साधण्यासाठी मात्र मनावर खूप ताण घेऊ नये. अशा प्रयत्नांनी काही काळानंतर हे स्मरण सहज घडते आहे असे अनुभवास येईल. साधना करताना शांती, समाधान, तृप्ती कशी वाढत जाईल हे बारकाईने पाहावे. दिवसेंदिवस आपण आनंदरूप प्रसन्न होत आहोत ना हे तपासावे. उत्तम गुण आपल्या अंगी कसे येतील अशी दृष्टी असावी. आपण नियमित साधना केली तर आपले मन निश्चितपणे हळूहळू स्थिर होते. आपला भाव देखील बळकट होतो. सद्गुरूंनी दिलेला बोध अंतःकरणात दृढ होत जातो. मग सहजच सर्व काळी अनुसंधान राहू लागते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.